मित्रांनो नमस्कार. आपल्या स्क्रीनवरती हे जे संपूर्ण पेरलेलं क्षेत्र पाहताय, हे 50 गुंठ्याचं पेरलेलं क्षेत्र, अतिशय सुंदर प्रॉपर्टी. वाई शहरापासून फार फार तर 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती बस स्टेशनपासून ही सदरची प्रॉपर्टी आहे. मेनवलीसारख्या ठिकाणी, जिथे अतिशय आपल्या फिल्म इंडस्ट्रीचं जे आवडीचं गाव आहे, जिथं अनेक चित्रपट शूट झालेले, त्या गावामध्ये ही प्रॉपर्टी लोकेटेड आहे. सिंघम शूट झाला, आत्ता अलीकडचा छावा शूट झाला, दबंग शूट झाला, बरेच म्हणजे असे भरपूर नावं तुम्हाला गुगलवरती मिळतील की जे या मेनवली गावामध्ये पिक्चर शूट झालेले आहेत. तर अशा पर्यटनासारख्या चांगल्या ठिकाणी, जिथं नाना फडणवीसांचा वाडा आहे, प्रसिद्ध गाव आहे महाराष्ट्रातलं, वाईमधलं, सातारा जिल्ह्यातलं, तर तिथं आपल्याकडे ही 50 गुंठ्याचा प्लॉट आपल्या स्क्रीनवरती आहे. यातला 25 गुंठ्याचा प्लॉट विकायचा आहे. रोड टच प्रॉपर्टी, रोड दाखवतो तुम्हाला, सुंदर प्रॉपर्टी, रोडला लागून प्रॉपर्टी. हे समोरचं जे झाड आहे त्या तिथून हा जो कच्चा रोड तुमच्या स्क्रीनवरती थोडाच कच्चा आहे, तिथून असा हा जवळजवळ माझ्या हिशोबानं तरी नाही म्हटलं तरी एक 400-500 फुटाचा फ्रंट आहे या रोडला आणि फ्रंटला ही जागा लागून आहे. समोर प्रसिद्ध असं एक पांडवगड आहे. त्या पांडवगडाच्या पायथ्यापासून, म्हणजे हे जे पिवळी आपण पोल्ट्री पाहताय बंद पडलेली आहे, त्याच्यात पलीकडनं डोंगराच्या पायथ्यानं नवीन भक्तिशक्ती महामार्ग जो आता घोषित झालेला आहे, तो नियोजित भक्तिशक्ती महामार्ग तिथूनच आहे. म्हणजे हार्डली आपण म्हणू 200 मीटरसुद्धा भरपूर झाले नियोजित महामार्ग या जागेपासून आहे, जो मुंबईला कनेक्ट होतोय. सातारा, सांगली असेल, कोल्हापूर असेल, बँगलोर असेल, ही लोकं ज्यावेळेला मुंबईला जातात तर त्यांना पुण्यात जायची गरज नाही. डायरेक्ट वाईच्या मार्गे डायरेक्ट महाड आणि महाडवरनं डायरेक्ट मुंबई असा तो भक्तिशक्ती महामार्ग नियोजित आहे. असो, ही 50 गुंठ्याची प्रॉपर्टी, यातली 25 गुंठे प्रॉपर्टी आपल्याला सेल करायची. हा बांध आपण पाहताय, ठीक आहे, हे झाड पाहताय, असंच हा रोडला लागून त्या झाडापर्यंत समोर वाडी वस्ती पाहताय, घर आहे. बेस्ट प्रॉपर्टी, फार्म हाऊसच्या दृष्टिकोनातून सुंदर प्रॉपर्टी आहे. आता ओनरचं आहे की रेट पब्लिकली त्यांना डिस्प्ले करायचा नाही आहे, त्यामुळे मला रेट सांगता येणार नाही. आपल्यापैकी जे कोणी इंटरेस्टेड असाल या जागेसाठी, की ज्यांना जाणून घ्यायची या जागेचा दर काय, जागा भोगोटा वर्ग एक आहे, नीट क्लीन जागा आहे, रोड लाईट पाण्याची उत्तम व्यवस्था आहे. तिथं पाहताय आपण पाईप पडलेला आहे, पाणी आणलेलं आहे एका विहिरीवरून. इथेही तुम्ही व्यवस्था करू शकता, बोर मारू शकता, काय अडचण नाही. सुंदर प्रॉपर्टी. आपल्यापैकी कोणीही मेनवलीसारख्या प्रसिद्ध ठिकाणी, पर्यटनासारख्या ठिकाणी जर ही जागा घेण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर YES group प्रॉपर्टीला नक्की संपर्क करा. कारण YES group property ही म्हणजे माझं आज मी पहिल्यांदाच या व्हिडिओमध्ये सांगेन, जवळजवळ 150 व्हिडिओ झाले असतील, पण पहिल्यांदाच या व्हिडिओमध्ये मी सांगतो की माझं सातारा जिल्ह्यातील पहिलं लायसन आहे as a property consultant broker. म्हणजे मी गव्हर्नमेंट सर्टिफाईड ब्रोकर आहे. यापूर्वीच्या 150 व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं नाही आहे, आज योग आला. असो, तर माझं पहिलं लायसन आहे सातारा जिल्ह्यातलं, गव्हर्नमेंटनं दिलेलं लायसन आहे, गव्हर्नमेंट सर्टिफाईड ब्रोकर आहे. त्यामुळे YES group प्रॉपर्टीबरोबरच व्यवहार करा.
एक विश्वासार्हता आहे, इथिकली काम करतो आम्ही. बाकी तुमचा भेटल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल, तर नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 7088712712. परत एकदा संपर्क नंबर रिपीट करतो, 7088712712. YES group property, वाई. जय हिंद, जय भारत.